नव्हती मग तिथं यायची. आम्हाला निर्बल लोकांना बघून ते अतिरेकी आले.
तुमच्या बरोबर
तुमच्या बरोबर कोण?
हा?
दोन फॅमिली होतो.
आमच्या ह्यांचे मित्र आणि त्यांची फॅमिली
जगदाळे जो गेला तो यांच्याबरोबरच होता. ते दोघं एकत्रच गेले.
आणि त्यांची मुलगी आसावरी, तिने खूप मोठ्या मोठ्या लोकांची ओळख काढून त्यांच्याकडनं भरपूर मदत घेतली आणि भरपूर हेल्प झाली. मिलिटरीच्या लोकांची पण तिथं आम्हाला मदत झाली, पण ती नंतर झाली ना, ते गेले होते तोपर्यंत गेले होते. समोर घातल्या. आणि त्यांचं बहुतेक त्या ह्याच्यावर होतं मुस्लिम. तुम्ही ते काय वाचा.
आजान.
आम्ही सगळ्या लेडीज होतो तिथं, तर सगळ्यांनी मोठमोठ्यांनी आजान म्हटली, पण त्यांनी आमच्या माणसांना मारून टाकलं. 27 लोक
मारणारे किती होते?
बहुतेक 4 जण असतील. आणि एकाला तर गेटच्या तिथं तो मुस्लिमच होता, तो म्हटला तुम्ही कशाला निर्बल लोकांना मारताय, त्यांनी काय चुकी केलेली आहे, तर त्याला तर कपडे काढून गोळ्या झाडल्या. इतकं क्रूर केलं काम त्यांनी. कपडे काढून आम्ही
घोडेवाल्याला पण मारलं ना?
हा, तो घोड्यावाला होता तो.
तो सांगत होता की तुम्ही का मारताय यांना?
हा, का मारताय, तर त्याला उडवलं त्यांनी. नव्हती मग तिथं यायची. आम्हाला निर्बल लोकांना बघून ते अतिरेकी आले.
तुमच्या बरोबर कोण?
सिक्युरिटी.
दोन फॅमिली होतो.
आमच्या ह्यांचे मित्र आणि त्यांची फॅमिली
जगदाळे जो गेला तो यांच्याबरोबरच होता. ते दोघं एकत्रच गेले.
आणि त्यांची मुलगी आसावरी, तिने खूप मोठ्या मोठ्या लोकांची ओळख काढून त्यांच्याकडनं भरपूर मदत घेतली आणि भरपूर हेल्प झाली. मिलिटरीच्या लोकांची पण तिथं आम्हाला मदत झाली, पण ती नंतर झाली ना, ते गेले होते तोपर्यंत गेले होते. समोर घातल्या. आणि त्यांचं बहुतेक त्या ह्याच्यावर होतं मुस्लिम. तुम्ही ते काय वाचा. आम्ही सगळ्या लेडीज होतो तिथं, तर सगळ्यांनी मोठमोठ्यांनी आजान म्हटली, पण त्यांनी आमच्या माणसांना मारून टाकलं. 27 लोक
मारणारे किती होते?
बहुतेक 4 जण असतील. आणि एकाला तर गेटच्या तिथं तो मुस्लिमच होता, तो म्हटला तुम्ही कशाला निर्बल लोकांना मारताय, त्यांनी काय चुकी केलेली आहे, तर त्याला तर कपडे काढून गोळ्या झाडल्या. इतकं क्रूर.
केलं काम त्यांनी. कपडे काढून आम्ही
घोडेवाल्याला पण मारलं ना?
हा, तो घोड्यावाला होता तो.
तोच सांगत होता की तुम्ही का मारताय यांना?
हा, का मारताय, तर त्याला तुडवलं त्यांनी. नव्हती मग तिथं यायची. आम्हाला निर्बल लोकांना बघून ते अतिरेकी आले.
तुमच्या बरोबर कोण होते?
हा,
दोन फॅमिली होती.
दोन आमच्या ह्यांचे मित्र आणि त्यांची फॅमिली आम्ही
जगदाळे जो गेला तो यांच्याबरोबरच होता. ते दोघं एकत्रच गेले होते.
आणि त्यांची मुलगी आसावरी, तिने खूप मोठ्या मोठ्या लोकांची ओळख काढून त्यांच्याकडनं भरपूर मदत घेतली आणि भरपूर हेल्प झाली. मिलिटरीच्या लोकांची पण तिथं आम्हाला मदत झाली, पण ती नंतर झाली ना, ते गेले होते तोपर्यंत गेले होते. समोर घातल्या आणि त्यांचं बहुतेक त्या ह्याच्यावर होतं मुस्लिम. तुम्ही ते काय वाचा,
आजान.
अजान. हा, आम्ही सगळ्या लेडीज होतो तिथं, तर सगळ्यांनी मोठमोठ्यांनी अजान म्हटली, पण त्यांनी आमच्या माणसांना मारून टाकलं. 27 लोक
मारणारे किती होते?
बहुतेक 4 जण असतील. आणि एकाला तर गेटच्या तिथं तो मुस्लिमच होता, तो म्हटला तुम्ही कशाला निर्बल लोकांना मारताय, त्यांनी काय चुकी केलेली आहे, तर त्याला तर कपडे काढून गोळ्या झाडल्या. इतकं क्रूर केलं काम त्यांनी. कपडे काढून आम्ही
घोडेवाल्याला पण मारलं ना?
हा, तो घोड्यावाला होता तो.
तोच सांगत होता की तुम्ही का मारताय यांना?
हा, का मारताय, तर त्याला तुडवलं त्यांनी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.